नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. तो व्हिडिओ पाहून तुमचाही विश्वास बसणार नाही. या व्हिडिओमध्ये विधान भवनात बसून मोबाईलवर पत्त्यांचा गेम खेळणारे हे कोण आहेत तुम्हाला माहीत आहे का? हे आहेत महाराष्ट्राचे साक्षात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. जिथे राज्याच्या समस्या सुटतात, शेतकऱ्यांसाठी धोरण ठरतात, त्या पवित्र ठिकाणी कृषी मंत्री ऑनलाईन रम्मी गेम खेळत होते. शेतकरी आत्महत्या करतायत, पावसाअभावी पीक जळून खाक होत आहेत आणि मंत्री साहेब मात्र मोबाईलमध्ये रमले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, जनतेचा विश्वास जपायचा असेल तर अशा मंत्र्यांना तात्काळ पदमुक्त करा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर उत्तर देणारा, काम करणारा आणि खऱ्या अर्थाने एक चांगला आणि प्रभावी कृषी मंत्री नियुक्त करा. हे जनतेचं सरकार आहे. जनतेची नजर आता सर्वांवर आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.